ती क्रांती योग्य वयात, तरुण वयात होत असते महाराज. हा बघा, विश्वमाऊली ज्ञानोबा आहे, ज्यांच्या समाधी सोहळ्याच्या निमित्ताने कार्यक्रम आहे. अहो, वयाच्या सोळाव्या वर्षी जगाच्या कल्याणाकरता ज्ञानेश्वरी ग्रंथ माऊलींनी समोर ठेवला. कोणत्या वयामध्ये? अगदी सोळाव्या वर्षी. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकून हे स्वराज्याचं तोरण मानलं. वयाच्या किती वर्षी? सोळाव्या वर्षी. अहो, या भारतातील शंभर तरुण माझ्यासोबत द्या, तुमच्या स्वप्नातला भारत देश तुमच्या समोर उभा करतो, असं हे वाक्य शिकागोच्या धर्म परिषदेमध्ये स्वामी विवेकानंद बोलतात. कोणत्या वर्षी? म्हणून कीर्-, कीर्तन हे मला वाटतं तरुणांकरताय का? तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात विठ्ठल. आणि आज प्रामुख्याने तरुण पाहायला भेटते. तरुणांनी या ठिकाणी आलं पाहिजे. आता हे आमचे सर्व महाराज मंडळ आहे, अगदी तरुण आहे, या ठिकाणी पावले खेळतात, नाचतात. का? अहो, या ठिकाणी नाचणं म्हणजे भक्ती आहे. का? अहो, डीजे और बैंड के सामने नाचने को मस्ती कहते हैं. का? डीजे और बैंड के सामने नाचने को मस्ती कहते हैं, लेकिन मेरे भगवान परमात्मा के कीर्तन और कथा में नाचने को भक्ति कहते हैं. भक्ति.
नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञान दीप लावू जगी. या ठिकाणी नाचलं पाहिजे महाराज. का? बघा, सध्या एवढ्या सोशल मीडियाच्या काळामध्ये, एवढ्या थंडीच्या कडाक्यामध्ये तो आम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलो. का जमलो? विनाकारण जमलो का? जगाच्या पाठीवर आता सध्या मला तरी वाटतं आपल्या उद्धाराचा विचार करणारं एकमेव ठिकाण उरलंय ते म्हणजे कीर्तन. बरोबर आहे की नाही महाराज? पण बऱ्याच वेळेस असं असतं, ज्या ठिकाणी आपलं हित असतं त्या ठिकाणी आपल्या इंद्रियाला आवडत नाही महाराज. ज्या ठिकाणी स्वतःच हित असतं त्या ठिकाणी इंद्रियाला दुःख असतं, आणि ज्या ठिकाणी इंद्रियाचं अहित असतं त्या ठिकाणी इंद्रियाला सुख असतं. बघा, एक तास कीर्तन असतो आणि एका तासामध्ये आपल्याला सांगावं लागतं हाताने टाळी वाजा आणि मुखाने भजन करा. बरोबर आहे की नाही? वास्तविक आता कीर्तनाचं आपलं हित आहे का अहित आहे? बरोबर आहे. काय हित आहे, पण आपण वाजवतो का टाळ्या? याच्या उलट म्हणजे ज्या ठिकाणी आपलं हित असतं त्या ठिकाणी इंद्रियाला दुःख असतं. याच्या उलट तमाशात आपल्याला सांगावं लागतं का शिट्टी वाजवा म्हणून? सांगावं लागतं? वाजवतो का नाही आपण? म्हणजे त्या ठिकाणी आपलं अहित आहे आणि त्या ठिकाणी इंद्रियाला सुख आहे. विठाला आपल्या उद्धाराचा विचार करणार केवळ वारकरी संप्रदाय आणि कीर्तन. का? जगामध्ये चार प्रकारच्या गोष्टी असतात. पहिली गोष्ट बाबा, गोड असती पण पवित्र नसती. दुसरी गोष्ट गोड असते, पहिली गोष्ट गोड असती पण पवित्र नसती. दुसरी गोष्ट पवित्र असती पण गोड नसती. तिसरी गोष्ट गोडही नसती पवित्रही नसती. आणि चौथी गोष्ट गोडही असती आणि पवित्रही असती. आता पहिली गोष्ट कोणती? गोडही आहे आणि पवित्र आहे. मला सांगा सकाळ बाबा, हॉटेलमधली जिलाबी गोड आहे का पवित्र आहे?
गोड आहे पण पवित्र नाही.
वा, गोड आहे पण पवित्र नाही. का पवित्र नाही? त्या ठिकाणचं जर आपण वातावरण पाहिलं, व्हेज आणि नॉन व्हेज एकच चमचा असतात दोईला, बरोबर आहे? म्हणजे गोड आहे हो पण पवित्र नाही. जगामधली दुसरी गोष्ट आहे जी पवित्र आहे पण गोड नाही. काय? गाईचं गोमूत्र. काय हो? पवित्र आहे पण चवीला कसं आहे? गोड आहे का? अहो किती पवित्र आहे. एखादा जर अपवित्र झाला असेल तर त्याला देखील पवित्र करण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे, एवढं ते पवित्र आहे. बरोबर आहे की नाही? आपण एखाद्या अंत्यविधीहून आलो आणि आल्याच्या नंतर आंघोळ जरी केली तरी आपण काय करतो? गोमूत्र शिकतो. कशा करता? पवित्र होण्याकरता. म्हणजे ते पवित्र आहे पण चवीला कसं आहे? गोड नाही. तिसरं, गोडही नाही बाबा आणि पवित्रही नाही. बरोबर आहे? आता आपण सगळा शेतकरी वर्ग आहे. आपण सोयाबीन पेरल्याच्या नंतर एकवीस दिवसांनी एक फवारणी करतो, त्याला काय म्हणतो? तणनाशक. आता मला सांगा, ते तणनाशक कसं आहे? पवित्र आहे का गोड आहे? घेतला कोणी अनुभव? पवित्रही नाही आणि गोडही नाही. दारू पवित्रही नाही आणि गोडही नाही. आणि चौथी गोष्ट जी पवित्रही आहे आणि गोडही आहे ते माझ्या भगवान परमात्म्याचं कीर्तन आहे. का? अहो किती पवित्र आहे, अहो एवढं पवित्र आहे, एवढं पवित्र आहे की आपलं अंग शारीरिक होण्याची ताकद त्याच्यात आहे, एवढं पवित्र आहे.
होय अंग.
कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. किती पवित्र हो आपलं स्वरूप हे आपल्या परमतत्वाला प्राप्त होण्याचं साधन म्हणजे कीर्तन आहे. पण बऱ्याच वेळेस मला वाटतं बाबा कीर्तन पवित्र आहे, गोड आहे, पण आपण ज्याप्रमाणे ऐकायला पाहिजे त्याप्रमाणे ऐकत नाही, म्हणून आपल्या जीवनामध्ये बदल होत नाही. का मला सांगा, एक्केचाळीस वर्ष आपल्या सप्ताहाला झाले, एक्केचाळीस गुणिले आठ किती होतात बाबा? तीनशे अठ्ठावीस. म्हणजे तीनशे अठ्ठावीस कीर्तनकार तुम्ही मातीत घातले तरी आपल्या जीवनात बदल नाही. मला सांगा, महाराजांनी पहिल्या दिवशी कोणता अभंग घेतला होता? नव्वद टक्के इथल्या मंडळीला आठवणार नाही. आठवतो का? ज्याला आठवला त्याच्याकडून मला पाचशे रुपये बक्षीस. काय म्हणजे कीर्तन आपल्या उद्धाराचं साधन आहे, पण तरी पण आपण ज्याप्रमाणे ऐकायला पाहिजे त्याप्रमाणे ऐकत नाही, म्हणून आपल्या जीवनामध्ये बदल होत नाही. बघा या ठिकाणी कीर्तन कसं ऐकलं पाहिजे. एक सोनार होता, एका सोनाराने दोन सोन्याच्या मूर्त्या घडवल्या, मूर्त्या घडवल्या आणि बाजारात मांडल्या. बाजारात मांडल्याच्या नंतर जो तो ग्राहक येऊ लागला आणि विचारू लागला, ओ सोनार दादा, कशा दिल्या हो मूर्त्या? त्यावेळेस सोनार दादांनी सांगितलं, ही जी डाव्या बाजूची मूर्ती आहे ना, हिची किंमत एक लाख रुपये आहे. बरं कळालं. उजव्या बाजूच्या मूर्तीची किंमत, ह्या उजव्या बाजूच्या मूर्तीची किंमत दहा लाख रुपये. किती? डाव्या बाजूच्या मूर्तीची किती किंमत? किती? एक लाख रुपये. आणि उजव्या बाजूच्या मूर्तीची किंमत? मग पाहणाऱ्या ग्राहकाने विचारलं, का हो सोनार दादा, मूर्त्या दिसायलाही सारख्याच दिसतात, बरं यांचं वजन काही कमी जास्त आहे का? सोनार दादाने सांगितलं नाही, वजनही सारखंच आहे, एकाच सोन्यापासून घडवलेले आहे, म्हणजे बावीस कॅरेट चोवीस कॅरेट त्याही एका सोन्यापासून घडवलेले आहे. बरं याचा कारागीर वेगळा आहे का? नाही, कारागिरी ही एकच आहे. मग का हो सोनार दादा, एका मूर्तीची किंमत एक लाख रुपये, दुसऱ्या मूर्तीची किंमत दहा लाख रुपये, या दोघांच्या किमतीमध्ये एवढा फरक, एवढा डिफरन्स का?
त्यावेळेस त्या सोनार दादाने खूप गोड उत्तर दिलं. का? त्यांनी सांगितलं, ही जी डाव्या बाजूची मूर्ती आहे ना, जिची किंमत एक लाख रुपये, तिच्या कानात असा तार किंवा दोरा जर टाकला ना तर तो इकडल्या कानातून टाकला की ते इकडल्या कानातून निघतो, म्हणून हिची किंमत किती आहे? किती आहे? बरं दादा कळालं, मग आता हिची का दहा लाख रुपये? त्यावेळेस त्यांनी सांगितलं, ह्या उजव्या बाजूच्या मूर्तीच्या कानात दोरा किंवा तार जर टाकला ना तर तो इकडल्या कानातून न निघता थेट हृदयापर्यंत जातो, म्हणून हिची किंमत दहा लाख रुपये. ठरलं. तसं दहा लाख रुपयाच्या मूर्तीप्रमाणे आपलं श्रवण असलं पाहिजे. का? या ठिकाणी वक्ता एका तासामध्ये जो संतांनी सांगितलेला भगवत मार्ग आहे, जो भगवत प्राप्तीचं साधन आहे, त्या गोष्टी जर आपण निश्चित स्वरूपात श्रवण केल्या आणि त्या आपल्या जीवनामध्ये जर उतरवल्या आणि त्याच्यानुसार जर आचरण केलं ना तर निश्चित स्वरूपात आपल्याला आपल्या जीवनामध्ये समाधान प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल. हो, म्हणून याप्रमाणे आपण कीर्तन श्रवण केलं पाहिजे. का? आपल्या उद्धाराचं साधन आहे. म्हणून आजचा सातवा दिवस आणि त्या निमित्ताने मागणी प्रकरणातील हा घेतलेला अभंग. का सातव्या दिवशी भगवान परमात्म्याकडे मागणी मागायची असते. सात दिवस केल्याच्या सेवा केल्याच्या नंतर जो सात दिवस अगोदर सेवा करेल त्यालाच मागणी मागण्याचा अधिकार आहे. का? दिवसभर आपण काम केल्याच्या नंतरच आपल्याला संध्याकाळी मालकाला पगार मागण्याचा अधिकार आहे. बरोबर आहे? त्या निमित्ताने मागणीचं थोडंसं चिंतन करू. विठ्ठल. हो, बघा, मागणी कोणी करावी, कोणाकडे करावी आणि कशाची करावी, या तीन प्रकारचं चिंतन आपण करू. बरोबर आहे? मागणी करावंच लागते. महाराज, मनुष्य जन्माला आल्यापासून मरेपर्यंत आणि सकाळी झोपेतून उठल्यापासून संध्याकाळी झोपेत जाईपर्यंत कशासाठी प्रयत्न करतो? सुखासाठी प्रयत्न करतो. बरोबर आहे? क्षणोक्षणाला कोणत्याही क्षेत्रामध्ये असू द्या, आता आम्ही देखील कीर्तन करतो. कशा करता? कोण म्हणलं पैसा करता? सुखा करता का? बरोबर आहे? आणि तसं जरी म्हणलं तरी त्याच्या माध्यमातून आपल्या इच्छा पूर्ण होतात आणि सुखच मिळतात. बरोबर आहे की नाही? मग आपण जीवन जगत असताना क्षणोक्षणाला सुखाची अपेक्षा करतो, म्हणून आपण सुखाची मागणी केली पाहिजे. बरोबर आहे? मागणी योग्य आहे, सुखाची केली पाहिजे. कोणत्या ठिकाणी केली पाहिजे, म्हणजे कोणाकडे केली पाहिजे आणि कधी केली पाहिजे, याला देखील शास्त्र आहे. बरोबर आहे? आता महिला मंडळी, संक्रांतीचा सण आला, आपल्या पतीकडे साडी मागणं योग्य आहे का अयोग्य?
काय माझी भाषा समजते ना? आपल्या पतीकड मकर संक्रांतीला साडी मागणं हे योग्य आहे का अयोग्य आहे? योग्य मागणे. आणि ती साडी धुवून द्या म्हणणं काय? ती साडी मला धुवून द्या म्हणणं मागणी योग्य केली पाहिजे.
अयोग्य.
तसं देवाकडे मागायचं ना, मग परमार्थातलं मागितलं पाहिजे, संसारातलं नाही. विठ्ठल का परमार्थातलं मागायचं? संसारामधलं मागितलं तर काय होतं? अहो ज्याचं स्वरूपच दुःखरूप आहे त्याच्यात सुखाची अपेक्षा का करावी?
दुःख बांधवडी आहे हा संसार,
दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. याचं स्वरूप कसं आहे मला सांगा? लिंबाच्या झाडाला किती दिवस पाणी घातलं म्हणजे त्याला आंबे लागेल हो? हा मला सांगा, तुम्हाला जायचंय मेखरच्या दिशेने आणि प्रवास चालला इकडे जालन्याच्या दिशेने. मला सांगा किती दिवस जालन्याच्या दिशेने प्रवास केला म्हणजे इकडं मेकर इकडं येईल हो? येणारच नाही. संसारातलं स्वरूप काय? दुःखरूप आहे आणि त्याच्यात तुम्ही सुखाची अपेक्षा करता, कधी न पूर्ण होणारी आहे. विठ्ठल अरे काय संसारातली मागणी करता? संसारातले लोक देखील एकमेकाला फसवण्यात तरबेज आहे. काय एका माणसाने संसारातलं मागायला सुरुवात केली, भगवान परमात्मा प्रसन्न झाले, म्हणजे देवा मी खूप तप केलं, माझ्या काही मागण्या आहेत पूर्ण कर. पण संसारातली जी मागणी आहे ना महाराज, ती द्वेषाने युक्त भरलेली मागणी आहे. हा अरे मागणी अशी मागावी की जगाचं हित, जगाचं कल्याण त्या मागणीच्या माध्यमातून पूर्ण झालं पाहिजे. भागवतामधील कथा आहे, रंती देवाने भगवान परमात्म्याकडे मागणी मागितली होती. काय? अहो अठ्ठेचाळीस दिवसाचं उग्र अनुष्ठान केलं, त्याच्यानंतर भगवान परमात्मा प्रगट झाले आणि सांगितलं काय पाहिजे. त्यावेळेस रंती देवाने सांगितलं, देवा जगात सगळं जेवढं दुःख असेल तेवढं मला दे आणि जगाला सुखी कर. अशी मागणी मागावी. विठ्ठल.
पण भगवान परमात्मा प्रसन्न झाले बाबा आणि त्या माणसाने मागितलं, देवा मी काहीतरी मागतो, मला संसारातलं दे. देव म्हटला मी देतो, पण एक अट आहे. काय? तू जेवढं मागशील, काय तू जेवढं मागशील त्याच्या दुप्पट मी तुझ्या शेजाऱ्याला देईन. काय काय मागणी आहे? देवा मी तुला देतो, पण तू जेवढं मागशील, तुला जे दिलं जाईल त्याच्या दुप्पट तुझ्या शेजाऱ्याला देतं दे. मागण्याच्या आवेशामध्ये तो हा विसरून गेला आणि सांगितलं, देवा ठीक आहे, काय पाहिजे तुला? देवा मला पंचक्रोशीमध्ये असा एक नंबरचा बंगला माझ्या गावात पाहिजे. पंचक्रोशीमध्ये तसा कोणाचाच बंगला नसला पाहिजे. देव म्हणले तथास्तु. पंचक्रोशीमध्ये नव्हता असा बंगला त्याला मिळाला, पण शेजारच्याला किती मिळाले महाराज? त्याला त्याचा एक मिळाला याचं सुख नाही, पण शेजाऱ्याला दोन काय मिळाले याचं दुःख आहे. महाराज संसारामध्ये माणसं स्वतःच्या दुःखाने जेवढे दुःखी नाही तेवढे दुसऱ्याच्या सुखाने दुःखी आहे. त्याला वाटलं जाऊ द्या, बंगल्यावरून गेलं. तो म्हटला देवा मी शेतकरी आहे, शेतात मी काही प्लॉट घेतोय, नेट टाकलेले आहे, पण विहिरीचं पाणी कमी पडतंय, देवा मला एक विहीर दे ना. देव प्रसन्न झाले होते. देव म्हटले तथास्तु. पन्नास फुटाची एक विहीर दिली. शेजारच्या शेतात लगेच दोन विहिरी प्रगट झाल्या. आता काय करावं? स्वतःला मिळाला याचं सुख नाही, पण शेजाऱ्याला दोन दोन का मिळतंय? शेवटी त्याने विचार केला आणि याच्यात आपलं भलं नाही असं त्याला वाटलं. आणि तो म्हटला देवा एक काम कर, तुझी आट काय, मला जे देशील त्याच्या दुप्पट कोणाला देणार आहे? शेजाऱ्याला देणार आहे. मग देवा एक काम कर, माझा एक डोळा, एक हात आणि एक पाय कायमचा नष्ट कर. देव म्हटले तथास्तु. का? ज्या याचा एक डोळा, एक हात आणि एक पाय जर नष्ट झाला तर शेजारच्याचे दोन डोळे, दोन हात आणि दोन पाय, तो जिवंत राहील का? अशी मागणी आपली नसावी. विठ्ठल हित करणारी मागणी असावी. त्या मागणीमध्ये कपट नसावं, द्वेष नसावं. तीन मित्र समुद्रातून चालले, प्रवास करता करता प्रवास करता करता चालले, त्यांची होडी होडीला छिद्र पडलं, होडीत पाणी शिरायला लागलं. तेवढ्यात त्याने भगवान भोलेबाबाचा धावा केला. भगवान भोलेबाबाचा धावा केल्याच्या नंतर भगवान भोलेबाबा प्रसन्न झाले, म्हणले काय मागायचं मागा. आता यांनी त्या ठिकाणी काय मागायला पाहिजे? देवा आम्हाला या संकटातून दूर कर, ही त्या काळाची योग्य मागणी. त्याच्यातला एक म्हणला देवा मला स्वर्गातले अमर कर आणि खूप श्रीमंत कर. देव म्हणले तथास्तु. स्वर्गात गेला, खूप श्रीमंत झाला. दुसरा म्हणला देवा मला काय कर, या भूलोकातील जेवढे उच्च कोटीचे भोग आहे तेवढे सगळे मला प्राप्त होऊ दे. आता देव प्रसन्न झाले होते. देव म्हणले तथास्तु. आता तिसऱ्याने विचार करून मागावला. तिसरा म्हटला, पहिला त्याच्या गंतव्य स्थानाला गेला, दुसऱ्याने जे मागितलं ते निघून गेला. तिसरा म्हटला, देवा आम्ही पहिलीपासून बालवाडीपासून कॉलेजपर्यंत सोबत होतो, ते माझे दोन कट्टर मित्र आहे, ते निघून गेल्यामुळं मला कर्मना, मला एकाच मिनिटात दोघं इथं आणून दे. काय योग्य मागणी का? वास्तविक पाहता त्या दोघांच्या पेक्षा जास्त हा मागू शकत होता, आणि याला काय मागितलं? अशी नको ती मागणी आपण भगवान परमात्म्याकडे करू नये. विठ्ठल. मग तुम्हाला जर मागणी मागायची ना, एक तर परमार्थातली मागा.